नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत करतो. आपण ज्या पद्धतीने प्रतिसाद देत आहात, कालच्या व्ह्यूजला तुम्ही 5,000 दिले, त्याच्या आधीच्या तुम्ही 10, 15, 20 असे दररोज 10-20 हजार व्ह्यूज आपण मला देत आहात, माझ्या चॅनलला मोठं करत आहात, त्याबद्दल मी सर्वांचे अगोदर आभार मानतो. बंधूंनो, मित्रांनो, काल ABP माझानं माननीय ज्येष्ठ नेते एकनाथजी खडसे साहेबांची मुलाखत दाखवली आणि खडसे साहेबांचं नेतृत्व, त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचा असलेला दांडगा जनसंपर्क जळगाव जिल्ह्यामध्ये मी अनुभवलेला आहे. कारण आम्ही त्यांना नाथाभाऊ म्हणतो. नाथाभाऊंनी मला खास जळगावमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं आणि काल नाथाभाऊंनी जो एक शब्द वापरला की हा गिरीश महाजन मला ज्युनियर, हे देवेंद्रजी मला ज्युनियर, यांना घडवलं कोणी तर एकनाथ खडसे साहेबांनी. आणि ही गोष्ट सत्य आहे, त्याचा साक्षीदार मी आहे. कारण मी पाहिलेलं आहे, बीडमध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांची सभा होती, ती सभा गेवराईला होती बीड जिल्ह्यामध्ये आणि त्या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा एक विश्वासू लातूर जिल्ह्यातला सहकारी म्हणजे कृषीमूल्य आयोगाचे सध्याचे अध्यक्ष माजी आमदार पाशा पटेल. पाशा पटेलांना विचारल्याशिवाय गोपीनाथराव मुंडेंची काडी हलत नव्हती मराठवाड्यामध्ये. एक काळ मी पाहिलेला आहे. आणि हेच देवेंद्रजी फडणवीस पाशा पटेलांना स्टेजवर वारंवार विनंती करत होते की पाशाजी, कृपा करून मला गोपीनाथरावांची एक 10 मिनिट द्या, कृपा करून मला गोपीनाथरावांची एक 10 मिनिट द्या, मला एक 5 मिनिट द्या. म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेबांची वेळ घेण्यासाठी जे देवेंद्र फडणवीस धडपडत होते आणि पाशा पटेलांना मस्का मारत होते, याचा साक्षीदार मी आहे. कारण मी पाहिलेलं आहे की पाशा पटेलांचं वजन काय होतं गोपीनाथराव मुंडे साहेबांजवळ, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि या संपूर्ण महाराष्ट्राला मी सांगतोय की देवेंद्र फडणवीसांबद्दल काल एकनाथ खडसे साहेबांनी जे सांगितलं त्यामध्ये कितपत सत्यता आहे याचं थोडंसं मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतोय की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मोठं करण्यात आणि पुढे आणण्यात जर कुणाचा हात असेल तर श्री एकनाथ खडसे साहेबांचा फार मोठा सहभाग आहे. आणि दुसरी गोष्ट, आज गिरीश महाजन एकनाथ खडसे साहेबांवर, एका ज्येष्ठ नेत्यावर ज्या पद्धतीनं आरोप करतायत, ज्या पद्धतीनं बोलतायत, तर हेच गिरीश महाजन मी पाहिलेलं आहे याच नाथाभाऊंच्या घरी, याच एकनाथ खडसेंच्या घरी वारंवार 4-4 तास नाथाभाऊची वाट बघत वेटिंगच्या रूममध्ये बसलेले गिरीश महाजन मी अनुभवलेले आहेत. म्हणजे काळ बदलला, वेळ बदलली की माणसाचे ग्रह बदलले, की काय राजकारणात दुर्दशा होते, काय राजकारणात कुठला स्तर जातो, एकेकाळी लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या माणसाला कशा पद्धतीनं वागणूक दिली जाते. खरं तर भारतीय जनता पार्टीची फार मोठी चूक आहे की एकनाथ खडसे साहेबांचा बेस आहे जळगाव जिल्हा, त्यांना मारणारा ग्रामीण भाग आहे, त्यांना मारणारा काही वर्ग आहे. एकनाथ नाथाभाऊ खडसे परिवारावर प्रेम करणारे काही खास लोक मी तिथं बघितलेले आहेत की जे नाथाभाऊसाठी आपला जीव द्यायला स्वतः तयार आहेत. म्हणजे नाथाभाऊ एवढं प्रेम, एकनाथ खडसे साहेबांवर एवढं प्रेम काही लोक करतात हे मी अनुभवलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने त्यांना 6 महिन्यापासून कुंपणावर बसवलेलं आहे, आज नाथाभाऊ सारख्या माणसाला मला पक्षात सन्मानाचं स्थान द्या म्हणायची पाळी यावी, यापेक्षा राजकारणाची दुसरी शोकांतिका कोणती नाही आहे. आणि किती दिवस सहन करायचं त्या ज्येष्ठ माणसांनी? म्हणून काल नाथाभाऊंचा उद्रेक झाला आणि नाथाभाऊंनी जाहीरपणे सांगितलं की त्या सीडीमध्ये काय आहे. त्यांनी ईडी लावली, ह्यांनी सीडी काढली आणि त्या सीडीमधलं काय आहे याचं गुपित काल नाथाभाऊंनी, एकनाथ खडसे साहेबांनी जाहीरपणे संपूर्ण महाराष्ट्राला नाही संपूर्ण जगाला सांगितलेलं आहे. म्हणजे राजकारणात कोण कुणाच्या शपथा घेतो, राजकारणात कोण किती खरं बोलतो आणि राजकारण किती हे तकलादू आहे आणि राजकारणात चमचेगिरी आणि हुजरेगिरी करण्याची कशी चलती चलते त्याचं ज्वलंत उदाहरण जर कोणतं असेल तर देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये असलेले आजचे सलोख्याचे संबंध. आणि म्हणून याचा साक्षीदार मी स्वतः पाहिलेलं आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे की हेच पाशा पटेल ज्या स्ट्रगल पिरियडमध्ये होते त्याच गोपीनाथराव मुंडेंनी त्यांना शेतकरी संघटनेतून अलगद BJPमध्ये घेतलं, त्यांना आमदार केलं, त्यांना मोठं केलं. एक काळ असा होता की याच पाशा पटेलांशिवाय मुंडे साहेबांची सभा होत नव्हती आणि याच पंकजाताई मुंडेंनी याच पाशा पाटीलना आपल्या कोणत्याही यात्रेमध्ये सामील करून घेतले नाही. पाशा बहिणींनी बॅग भरली आणि सरळ लातूर गाठलं. हे अनुभव आम्ही डोळ्यानं बघितलेले आहेत. ज्या पाशा पटेल तयार होऊन 2-4 बॅगा घेऊन 5-50 ड्रेस घेऊन औरंगाबादला गेले होते की पंकजाताईंच्या या संघर्ष यात्रेमध्ये सामील होण्यासाठी त्यांना बॅग देऊन परत पाठवण्यात आलं.
हे राजकारण आहे, इथं वेळेला फार महत्त्व आहे. म्हणून जो वेळेत संधी साधतो त्याचं साधतं. अशी संधी आज गिरीश महाजनांनी एकनाथ खडसे साहेबांच्या बाबतीत साथ दिली आहे. म्हणजे एकेकाळी हेच गिरीश महाजन नाथाभाऊंना आदर्श, माझे गुरु, म्हणजे माझे श्रद्धास्थान, काय नाही त्या उपमा देताना मी डोळ्यांना अनुभवलेलं आहे, मी पाहिलेलं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये नाथाभाऊंच्या पुढे पुढे करणारे कोण कोण होते, तर त्यामध्ये पहिला नंबर जर कोणाचा होता तर गिरीश महाजन, लातूरचे पालकमंत्री आहेत, त्यांचा होता. आणि म्हणून काल नाथाभाऊ ज्याचा उद्रेक पाहिल्यापासून मला वाटलं की आपण एखादा व्हिडिओ केला पाहिजे, आपले अनुभव या जगाला सांगितले पाहिजेत की नाथाभाऊंसारखं एक नेतृत्व काय आहे की ज्यांना मानणारा किती वर्ग आहे, की त्यांच्यासाठी जीवाचा प्राण देणारे किती कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत एक या जळगाव जिल्ह्यामध्ये, की ज्या पद्धतीनं लातूरला विलासराव देशमुखाबद्दल आदर लोकांना आहे, ज्या पद्धतीनं इतर राज्यामध्ये ज्या पद्धतीत मी राजकारण बघितलेलं आहे, ज्या पद्धतीनं वसई विरारला हितेंद्र ठाकूरला लोक आपले देव मानतात, ज्या पद्धतीनं सतेज पाटलांचं एक वादळ त्या कोल्हापूरमध्ये आहे, ज्या पद्धतीनं धुळ्यामध्ये अनिल गोटे आहे, त्याच पद्धतीनं आहेत नाथाभाऊ म्हणजे एकनाथरावजी खडसे साहेब. आणि म्हणून खडसे साहेबांचे कालचं जे उद्विग्न होऊन अंतर्मनातून त्यांनी जे सांगितलं की आता मी वाट बघू शकत नाही आणि मला आता सन्मानाने घेतलं तरी भाजपमध्ये जायचं नाही. आणि नाथाभाऊ खरं जर तुम्ही स्वाभिमानी आहे तर तुम्ही जाऊ नये आणि पुन्हा यांच्या नादी लागू नये, कारण आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे की याच नाथाभाऊंनी गोपीनाथ मुंडेवर एवढं प्रेम केलेलं आहे की गोपीनाथ मुंडेंची एक सभा त्या जळगावच्या महानगरपालिकेचं वारं बदललं आणि मी डोळ्यानं बघितलेलं आहे. नाथाभाऊंनी जर एक सभा घेतली तर अक्षरशः नाथाभाऊंचा अख्खा पॅनलच्या पॅनल या जळगावमध्ये, मग ती कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, ती ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका नगर परिषद असो, की एक गोपीनाथ मुंडेंची सभा झाली की नाथाभाऊंचं काम सगळं हलकं व्हायचं. आणि नाथाभाऊंचा एवढा विश्वास होता मुंडे साहेबावर, कारण जोपर्यंत मुंडे साहेब होते तोपर्यंत नाथाभाऊंना काही धोके भीती झाली नाही, पण मुंडे साहेब गेले की नाथाभाऊ एकनाथ खडसे साहेबांचा एक मोठा आधार गेला. असं हे गोपीनाथ मुंडेंचं नेतृत्व आणि गेल्यामुळं अनेकांचं नुकसान झाले. पंकजाताई तर झालंच झालं, आत्ता कुठं पंकजाताई स्थिर होत आहेत, पण पंकजाताईंना प्रचंड त्रास या भारतीय जनता पार्टीमध्ये झाला या तथाकथित काही लोकांमुळं, आणि तसाच त्रास आता एकनाथ खडसे साहेबांना आहे. खडसे साहेबांचं जर वय पाहिलं, खडसे साहेबांचा जर अनुभव बघितला तर खडसे साहेबांसारखाच एक दृष्टा नेता, खडसे साहेबांसारखा एक लोकात मिसळणारा लोकनेता, मी लोकनेता हे नाव खडसे साहेबांना देईन, कारण मी अनुभवलेलं आहे की नाथाभाऊंचा स्वभाव, नाथाभाऊंना मानणारे लोक आणि एकनाथ खडसे साहेबांचं भारतीय जनता पार्टीत असलेलं वजन. एकनाथ खडसे साहेब एक असे आक्रमक व्यक्तिमत्व होते की शिवसेनेला जाहीरपणे सांगणारे हेच एकनाथ खडसे साहेब की आता तुमचं आमचं जमू शकत नाही. ज्यावेळेस तोंडघशी पडायची पाळी यायची त्यावेळेस याच नाथाभाऊला पुढे करायचं, विरोधी पक्षनेत्याच्या माध्यमातून अनेकावर आरोप करायला लावायचे, सभागृह दणून सोडायला लावायचं आणि भारतीय जनता पार्टीने आपला स्वार्थ साधायचा आणि आपला स्वार्थ संपला याच नाथाभाऊला अलगद बाजूला करायचं. याच नाथाभाऊवर ज्यावेळेस भूखंडाचं प्रकरण बाहेर आलं, जो भूखंड काल नाथाभाऊंनी सांगितलं, खरं तर ही कोर्ट केस प्रलंबित आहे, ते जामीनवर आहेत, पण तरी पण नाथाभाऊंनी सांगितलं की माझ्यावर कशा पद्धतीने अन्याय झाला, तर तो अन्याय आणि त्या अन्यायाला धरून ईडी लावणे, त्यांनी ईडी लावली म्हणून नाथाभाऊंनी सीडी काढली. तर त्या सीडीमधलं गुपित त्यांनी काल जाहीरपणे दूरदर्शनवर सांगितलेलं आहे, ABP माझावर सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं मला थोडंसं कुठंतरी वाटलं की आपण आपला अनुभव, आपल्या नाथाभाऊबद्दल आपण जे ऐकलोय, आपण जिथं अनुभवलं आहे, नाथाभाऊंना पाहिलेलं आहे, ते आपण आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगावं, हजारो लाखो जनतेला सांगावं, या भावनेतून मी हा व्हिडिओ केलेला आहे. याच पाशा पटेलांच्या पाठीशी देवेंद्रजी फडणवीस सारखं मागं लागायचे की देवेंद्रजी देवेंद्रजी पाशा पटेलांना म्हणायचे की पाशाजी पाशाजी, मी बघितलेले, मी डोळ्याला अनुभवलेले की पाशाजी चला मला माझी माझी भेट करून द्या. पाशाजी म्हणायचे थोडं थांबा, साहेबाचा मूड बघून मी सांगतो. <laughs> एवढा रुबाब आमच्या पाशा पटेलांचा होता. हे राजकारण आहे बंधूंनो, इथं कधी काय घडल, कोण कोणत्या पक्षात जाईल, कधी कुणाची दोरी कापली जाईल, कधी कुणाचं तिकीट अधांतरित होईल. आता मी कालच एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काल उदगीर, कारण काल राष्ट्रवादीच्या म्हणजे अजितदादाच्या गटाने 25 लोकांची यादी जाहीर केली की या 25 लोकांचं नाव फायनल झालं, त्यामध्ये उदगीरचे संजय बनसोडे हे नाव फायनल झालं. त्याचबरोबर अजून एक नाव होतं ते म्हणजे बाबासाहेब पाटलांचं. आणि ज्यावेळेस अमित देशमुखांनी गुगली टाकली आणि बाबासाहेबांचं पितळ उघडं केलं आणि संपूर्ण जगाला सांगून टाकलं की बाबासाहेबांनी आम्हाला या काँग्रेसला म्हणजे शिवाजी काळगेच्या विजयामध्ये बाबासाहेबांचा किती मोठा सहभाग आहे, अहमदपूरमधून बाबासाहेबांनी महायुती धर्म पाळला नाही याचे संकेत जर कोणी दिले असतील तर अमित देशमुखांनी दिले, म्हणून काल मिळालेलं तिकीट थांबलं असा माझ्या मुंबईच्या सूत्रांनी मित्रांनी मला फोन करून सांगितलं की बाबासाहेबांचं नाव फायनल होतं अहमदपूरसाठी, लिस्टमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत होतं. ज्यावेळेस लिस्ट झाली, ज्यावेळेस लातूरच्या बँकेच्या कार्यक्रमामध्ये अमित देशमुखांनी जो बॉम्ब टाकला की जाहीर आभार मानले बाबासाहेबांचे की तुम्ही आम्हाला सहकार्य केलं म्हणून आमचा उमेदवार आला. आता खरं म्हणलं तर ह्याच्यामध्ये काय साधायचं होतं अमित देशमुख नाही त्यांनाच माहीत आहे, त्यांनी जे साधायचं ते साधलं, पण तिकीट मात्र आता अधांतरी ठेवलं बाबासाहेब पाटलांचं.
त्यामुळं ह्या राजकारणात कधी काय घडलं, परवाच्या दिवशी सकाळपर्यंत बाबासाहेबाचं नाव आज जाहीर होणार होतं, संजय बनसोडे सोबत अहमदपूर सुद्धा जाहीर होणार होतं, पण थांबलं एका वाक्यामुळं. एक वाक्य अमित देशमुखांनी जर टाकलं नसतं तर बाबासाहेबाचं आज नाव जाहीर झालं असतं. बाबासाहेब पळा, अजूनही मुंबई गाठा, श्रेष्ठींना भेटा, खरं काय ते सांगा. आणि जर आपल्याकडून चूक झाली असेल, जर आपण लोकसभेला काही गद्दारी केली असेल, जर आपण युती धर्म पाळला नसेल तर जगाला ओरडून सांगा की होय, पण आता मी ह्यापुढे चुकणार नाही, कदाचित तुम्हाला तिकीट देतील. मित्रत्वात आमचं सांगणं आहे, यूट्यूबच्या माध्यमातून मी अनेक माझ्या मित्रांना सावध करतो. तर बाबासाहेब आपलं तिकीट धोक्यात आहे हे लक्षात ठेवा आणि जर ही वेळ आली तर पटकन जा आणि अजितदादांना भेटून आपलं तिकीट फायनल करा. त्यामुळं हे राजकारण मी फार जवळून पाहतो मित्रांनो, म्हणून मला तुमच्याशी बोलावं वाटतं की असे गुपित अनेक गणितं मी पाहिलेत माझ्या डोळ्यानं, उघड करण्याचा प्रयत्न करील. आशीर्वाद देत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि ऑलचं बटन दाबून आपल्या सर्व व्ह्युअर्सना पाठवा. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलला आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.